D N A news Nashik, शोध सत्याचा.
कुंभमेळ्यासाठी आर्थिक बचत व्हावी म्हणून नाशिक महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली आहे. याचीच प्रचिती सध्या नाशिककरांना झाली आहे. दरवर्षी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये नाशिक महापालिकेकडून पुष्पोत्सव साजरा केला जातो. मात्र यंदा अवघ्या तीन दिवसांवर आलेला हा पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय महापालिका आयुक्तांकडून घेण्यात आलाय. पुष्पोत्सवासाठी निविदा प्रक्रिया नुकतीच पूर्ण झाली आहे. या संदर्भात कार्यारंभ आदेश देण्यासाठी कोणत्याही क्षणापर्यंत निविदा रद्द करण्याचा अधिकार आयुक्तांना असल्यामुळे याच अधिकारातून पालिकेच्या आर्थिक हिताचा विचार करत हा निर्णय घेण्यात आला असल्याचं बोललं जात आहे. मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी सत्तेचाळीस पूर्णांक सदतीस लाखांच्या खर्चाला पुष्पोत्सवासाठी मान्यता दिली होती. यानंतर सात ते नऊ फेब्रुवारी दरम्यान पुष्पोत्सव घेण्याचं निश्चित करण्यात आलं. मात्र कुंभमेळ्यासाठी बचत करण्याचा प्रयत्न सुरू असताना अवघ्या तीन दिवसांवर आलेला पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला. या उत्सवावर सत्तेचाळीस लाख रुपये खर्च करण्याची बाब उचित नसल्याचं सांगत आयुक्तांनी हा पुष्पोत्सव रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान याआधी देखील तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे यांनी या पुष्पोत्सवाला ब्रेक लावला होता. मात्र यानंतर एक दोन हजार एकोणावीसमध्ये मनपा आयुक्त राधाकृष्ण गमे यांनी हा पुष्पोत्सव पुन्हा एकदा सुरू केला. यानंतर कोरोनामध्ये हा पुष्पोत्सव पुन्हा एकदा बंद पडला. मात्र दोन हजार तेवीस पासून पुष्पोत्सव सुरू झाला. यानंतर हा पुष्पोत्सव दरवर्षी सुरू राहील अशा आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा बचतीचं कारण समोर करत मनपा आयुक्तांकडून अवघ्या तीन दिवसांवर असलेला पुष्पोत्सव रद्द करण्यात आल्यानं शहरभरामध्ये विविध चर्चांना उधाण आलंय. Bureau report, D N A Nashik news, Nashik.